BULDHANA जिल्ह्यात एकूण पंधराशे चोपन्न ठिकाणी गणेश मंडळाने स्थापना केली आहे. शहरी भागात चारशे त्र्याण्णव आणि ग्रामीण भागात एक हजार एकसष्ट ठिकाणी गणेश मंडळाने स्थापना केली आहे. अकराशे पन्नास गृहरक्षक दलाचे जवान, तेरा ट्रॅकिंग फोर्स गणपती विसर्जनाच्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेले आहेत. तसेच बऱ्याच ठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात आलेले आहेत आणि ड्रोनचा सुद्धा वापर करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा परिषद विश्व पानसरे यांनी दिली आहे.
BULDHANA जिल्ह्यामध्ये यावर्षी पंधराशे चोपन्न ठिकाणी गणेश स्थापना आहे. गणपती इथे शहरी भागामध्ये चारशे त्र्याण्णव आणि ग्रामीण भागामध्ये दहाशे एकसष्ट ठिकाणी गणपती स्थापना आहे. तीनशे बारा गावांमध्ये एक गाव एक गणपती ही योजना कार्यान्वित कार्यान्वित आहे. या वर्षी बंदोबस्तामध्ये एक एस पी, दोन ॲडिशनल एस पी, पाच डी वाय एस पी, एकवी एकोणतीस पी आय, सत्तर A P I P S I, अठराशे अंमलदार, अकराशे पन्नास होमगार्ड्स, चार S R P F platoons, तेरा स्ट्रायकिंग फोर्सेस, पाच आर सी पीज आणि एक क्यू आर टी इथे बंदोबस्तासाठी लावण्यात आलेले आहे. विसर्जन बे बेचाळीस ठिकाणी आहे आणि यावर्षी शांततेमध्ये सगळीकडे विसर्जन होईल. यावर्षी बहुसंख्य ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत आणि ड्रोनचा पण आम्ही वापर करत आहोत, जेणेकरून समाजकंटक किंवा समाज विघातक कृत्य करणाऱ्या लोकांना आमची करडी नजर असेल. Thank you.